सर्वात पहिले ना हे जे अनबॉक्सिंग करूया.
ओके सानू बघायला एक्साइटेड आहे. Thank you बोल पहिले आत्याला.
Thank you so much आत्या.
चला आपण सर्वात पहिले बाउल मध्ये काढून बघूया याच्यात काय आहे.
डाल, चण्याची डाल. हो हो, समजलंय.
ओ सानू, आम्ही असे खूप दिवस काढलेले आहेत ज्यामुळे आता आम्हाला ती गोष्टी फील झाली की आपण आपले आहोत, दुसरा कोणच नाही.
हा,
आपल्या दुःखात कोण नाहीये तर सुखात पण त्यांना एंट्री नाही करणार, हे आता ते परत बोलणार.
100% हे तुम्हाला कोरे कागदावरती लिहून देतो. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेले आणि रेडी पण झालेलो आहे. स्नेहा बाहेर तयारी करते, सानू पण आहे बाहेर. तर आज कसं सोमवार आहे, तर सोमवारी आमचा असतोय उपवास. तर आज ना मी बनवतोय sabudana khichdi. या हातात मिरच्या त्याच्यासाठीच आहे. तर चला आता कंटिन्यू आता आपण ब्लॉगला करूया सुरुवात. तर आता ना तुम्हाला सर्वात पहिले मी साबुदाणा दाखवतोय. हे बघा किती मस्तपैकी फुगलेत बघा. तर हे साबुदाणा ना 3 ते 4 तास अगोदर आपण भिजवत ठेवले होते. आणि सर्वात पहिले काय केलं माहिती आहे का, या पॅनमध्ये ना मी ते शेंगदाणे बघताय मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत आणि ह्या मिरच्या वॉश करून घेतलेल्या आहेत. आणि आता रिसेंटली आपण 2 व्हिडिओ टाकल्या, 2 ब्लॉग टाकलेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याच्यामध्ये आम्ही सानूचा बड्डे कसा सेलिब्रेशन केला हे तुम्हाला आम्ही दाखवलं. म्हणजे आमच्या छोट्या छोट्या खुशी आहेत त्या शेअर केल्या तुमच्यासोबत. आणि खरं सांगू, आपल्या यूट्यूब फॅमिलीचा खूप खूप आभार मानतोय आम्ही. किती जणांनी सानूला विश केला, खूप जणांनी. दोन्ही पण व्हिडिओवरती जवळजवळ एक व्हिडिओवरती 150 कमेंट आहेत पहिलेवाल्या, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये ज्याच्यामध्ये प्रॉपर आपण केक कटिंग वगैरे दाखवलेले आहे, सानूची हेअरस्टाईल नवीन दाखवलेली आहे, त्याच्यावरती पण जवळजवळ 170 कमेंट आलेत. तर खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा, कारण आम्ही भरपूर वेळा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि किती वेळा तरी आम्ही असं म्हणजे आजमावलेलं आहे. जेव्हाही काही आमची खुशी असेल आणि ती खुशी आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो, तुम्ही खूप सारा आम्हाला प्रेम करताय, आशीर्वाद देताय, सपोर्ट करताय. तर बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे का असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे तुमचा सर्वांचा. तर हे बघा, मिरची मस्तपैकी कमी तिखट आहेत म्हणून 4 आपण टाकलेले आहेत आणि थोडेसे असे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण मस्तपैकी शेंगदाण्याला आणि मिरचीला ना ग्राइंड करून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपण ग्राइंड केलेलं आहे मिरचीला आणि शेंगदाण्याला. आणि तुम्हाला माझ्या हाताच्या रेसिपी बघायला आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा, कारण स्नेहाच्या पायाला लागले तेव्हापासून मी रेसिपी दाखवतोय ना तुम्हाला. आता हे आपण साईडला ठेवूया, गॅसवरती पॅन ठेवूया आणि पॅन गरम झाल्यावरती आपण साजूक तूप टाकूया.
1, 2 आणि हा 4. आणि साजूक तूप पण मस्तपैकी गरम झालेलं आहे. थोडंसं फॅन स्लो करतो आणि मग या स्टेजवरती मी काय करतोय बघा, बटाटा टाकतोय असा चिरलेला. एक मीडियम साईजचा बटाटा घेतलाय, मस्तपैकी सोललाय त्याला. आता बटाट्याला काय करायचं, आपण शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना थोडंसं तूप ना जास्त झालं होतं हे बघा, तर मी काढलेलं आहे आणि जेवढ्या रेसिपीसाठी आहे तेवढं आपण ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही 3 चम्मच यूज करू शकता, मी 4 दाखवले होते. आणि याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकते. हा मीठ ना उपासाचं मीठ आहे हा. आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया साबुदाणा आणि ग्राइंड केलेली मिरची आणि शेंगदाण्याला. हे बघा, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे आपण. तर आता बटाटा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता आपण साबुदाणा टाकूया मिक्स केलेला आणि मस्तपैकी साबुदाणाला आणि बटाट्याला मिक्स करून घेऊया. याचा थोडासा मिक्स करायचा मला प्रॉब्लेम आहे. जेव्हापासून मी कुकिंग करायला लागलो तेव्हापासून मी तुम्हाला सांगत आलो सर्वांना, नाहीतर बोलतील असा का हा मिक्स करतोय म्हणून. म्हणून आत्ताच क्लिअर करतो, कारण हे मला मिक्स करायला नीट जमत नाही, पण शिकेन आहिस्ता आहिस्ता, धीरे धीरे, होले होले. तर हे बघा, फायनली खिचडी झालेली आहे आपली sabudana khichdi. बघा किती सुंदर अशी झालेली आहे. फायनली उपाशीची खिचडी आम्ही घेतलेली आहे.
एकदम टेस्टी खरंच. सानूला पण आवडली.
सानूनी पण घेतले. वाव, सानूची ते हेअरस्टाईल एकच नंबर आहे, मस्त आली. तर या सर्वांनी sabudana khichdi खायला या. छान झाली. मस्त झाली. बटाटा पण एकदम परफेक्ट शिजलेला आहे. साजूक तूपमध्ये बनतेच मस्त ना सर्व. तर आता आम्ही तिघेजण मस्तपैकी sabudana khichdi खातोय मी बनवलेली. आणखीन आता खिचडी खाऊन झाल्यावरती आम्ही डॉक्टरकडे जाणार आहोत ना. तर आजच्या म्हणजे आज अपडेट काय आहे पायाचं स्नेहाचे ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि हा, सानूच्या मामानी सानूसाठी गिफ्ट पाठवलंय, तर तो गिफ्ट काय आहे ते पण आपण संध्याकाळी सांगूया ना.
सानू करणार ना तू?
सानू अनबॉक्स करशील ना तू? हा. तर ॲक्च्युली हे ना दादानी आपल्याला दुसऱ्या दिवशी पाठवलेलं ना, तर आम्ही ना ते आम्ही काय विचार केला का नंतरच आपण हे करूया.
जेव्हा शूट करूया तेव्हाच ओपन करूया, कारण आम्ही पण काय एवढं काही ओपन करून बघितलं नाहीये.
हा ड्रेस आहे असं दिसते त्याच्यामध्ये, पण आणखीन पण आहे दादानी सांगितलेलं त्याच्यामध्ये.
हो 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 हो, तर आपण संध्याकाळी ओपन करूया ना मग.
हा तर चला आता आम्ही खिचडी खाऊन घेतो. खिचडी खाऊन झाल्यावरती आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये. मंदिरात ना मग नंतर डॉक्टरकडे जाणार. डॉक्टरकडे गेल्यावरती डॉक्टर काय म्हणतात स्नेहाचा पाय बघून, मग ते बघतो आणि मग तुम्हाला पण सांगतो ना.
हो
आणि मग संध्याकाळी आल्यावरती बघू प्लॅन काय होतोय. आता ना आम्ही मंदिरामध्ये पूजा वगैरे केली आहे आणि आता आम्ही चाललो डॉक्टरकडे. ॲक्च्युली आता आम्ही म्हणजे नंतर आम्हाला समजलं का आपण ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे ना, पूजा वगैरे करून आल्यावरती.
हो हो, कारण थोडंसं घरातलं काम पण होतं ना करायला.
तर ती सर्व घरातले आम्ही कामं केली, मग नंतर मंदिरामध्ये गेलो, मंदिरामध्ये पूजा वगैरे केली आणि आता चाललो डॉक्टरकडं. आता ना आम्ही घरी आलो आहोत आणि आता मी बिल्डिंगच्या खाली आलो आहे. तर ताई आहे, तर ताईंचं नाव आहे धनश्री. तर ताईंचा आता जस्ट मला फोन आला होता का ते सानूसाठी, आता सानूचा कसा बड्डे होता ना, तर तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट हॅम्पर बनवलेलं आहे. तर आता जस्ट ताईचा मला फोन आला होता, तर ताईने सांगितलं का बिल्डिंगच्या खाली या आणि घ्या. तर आलेले आहे ताई. हाय, नमस्कार. घरी तरी यायचं ना.
नाही, नको, सानूला द्या.
हो हो, नक्की नक्की.
गिफ्ट आम्हाला माहिती नव्हतं बर्थडे आहे.
अच्छा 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 अच्छा. तुम्ही काही हे गिफ्ट हॅम्पर बनवताय का तुम्ही?
हॅम्पर आणि बुके बनवते, शी मेकर करून इन्स्टाला पेज आहे माझा, त्याच्यावर आहे बघा, तुम्ही टाका नंबर.
इन्स्टाला पेज आहे. अच्छा अच्छा अच्छा. हो हो, नक्की नक्की. आणि मी तुमचा फीडबॅक पण देतो.
Thank you.
चला, thank you. खूप यायचं होतं ना. आता कुठे चाललेत मग?
आणि तुमची अॅनिव्हर्सरी कधी असते?
आमची ॲनिव्हर्सरी झाली, गोव्याला गेलो होतो, तुम्ही ब्लॉग बघितले असणार, तेव्हाच गेलो होतो.
हा हा.
चालेल चला, thank you, thank you so much. चला आरामात जावा. चला तर चला आता आपण घरी जाऊया. आणि मामानी पण, सानूच्या मामानी म्हणजे प्रसाद दादानी पण सानूसाठी गिफ्ट आणले पाठवलेले आहेत, त्यांचे अनबॉक्सिंग करूया. तर फायनली धनश्री ताईंनी सानूसाठी गिफ्ट आणलेला तो मी घेऊन आलो. तर बघा आता मी ना डॉक्टरकडे जाऊन आलो आणि डॉक्टरनी काय सांगितलं, आता याच्या पुढे काय करायचं आहे हे तुम्हाला आम्ही थोड्या वेळात सांगणार आहोत. कारण सर्वात पहिल्यांदा हे जे अनबॉक्सिंग करूया, म्हणजे दादानी काय काय आणलंय दिलंय
हो ना, ते प्रॉपर आम्ही बघितलं पण नाही, कारण कसं आहे ना, हो नंतर सांगूया.
आणि सानूची घाई झाली म्हणून डॉक्टरनी काय काय सांगितलं ते आपण नंतर सांगू.
हो, कारण पहिले आपण ओपन करूया काय आहे त्याच्यात ते तिला दाखवूया पहिले, आपण पण बघणार आहोत काय ते.
हा
तर चला आता पहिले आपण ओपन करून घेऊया.
ओके,
Thank you बोल पहिले आत्याला.
Thank you so much Atya.
Very good.
Okay, असं आहे.
म्हणजे अशी बुके.
ओ वाव, किती
अरे
ना.
Thank you बोल.
Wow,
Thank you.
आणि सर्व बघ, ये डिझनी प्रिन्सेस आहेत.
हा.
वाव.
डिझनी प्रिन्सेस आहेत. अरे वा, छान.
हो. अच्छा, she maker bye Dhanashree. Wow, बघा ना किती क्यूट आहे ना.
हा, तर हा इंस्टाग्राम आहे. छान वाटतंय ना?
हो, नक्कीच. जर तुम्हाला पण तुमचे लव्ह साठी काय असं गिफ्ट हे करून घ्यायचे कस्टमाइज, तर तुम्ही बोलू शकता.
काय बोलू
पप्पा, तुम्ही पण मला चार दिले काय?
मग आता बाकीचे आले ना.
आणि चारचे प्लस मध्ये किती होणार का?
4 झाले.
माझ्या पप्पाने मला दोन न दिलेलं, मग थांब.
तर ताईनी यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला की सानूला कोणता चॉकलेट आवडतं, तर यांनी सांगितलं किंडर जॉय. तर बघा ताईने किती सुंदर असा बुके बनवून दिला आहे ना किंडर जॉयचा, खूप क्यूट आहे.
हा, सानू आवडला ना?
हा,
तर ज्यांना कोणाला
आत्याला काय बोलणार नाही?
Thank you आत्या.
आणि ज्यांना कोणालाही तुम्हाला असं मला वाटतं गिफ्ट असं काही द्यायचे मुलांना, तुम्ही असं कस्टमाइज करून घेऊ शकता.
व्हेरी गुड.
तर चला आता आपण दादांचे गिफ्टकडे जाऊया.
आणि अॅनिव्हर्सरी बुके पण
हो, thank you ताई.
देऊ शकता, बरोबर. आणि ते आता बघताय दादानी सानूसाठी.
दादांचं गिफ्ट. हो ना,
हे ऍक्च्युली आम्हाला हा माहिती आहे, ह्याच्यात ड्रेस आहे ना,
याचा ड्रेस आपण ओपन
ड्रेस आहे.
पण ओपन नाही केला.
करून काय बघितलं ना आपण कसं काय, तर आपण आता ओपन करूया. बघा जसा दिलेला तसा पॅक आहे अजूनपर्यंत.
हा,
अरे वा, हो हो,
वाव, खूप छान,
भारी सॉफ्ट
ओ वाव,
सुंदर.
सॉफ्ट आहे
अरे वा.
किती सुंदर आहे बघा, एकदम ट्रेंडी.
माझ्यासाठी.
ओ वाव, काय सुंदर ड्रेस आहे.
हा सानू घातल्यावरती परी दिसशील तू याच्यामध्ये, परी.
वा,
एक नंबर, छान आहे ना?
हो,
Thank you so much मामा.
मग मामानी पाठवलंय तुझ्या, मामाचा अटकेच असणार.
वाव, बघा स्कर्ट आहे त्यासोबत, किती सुंदर ना.
वाव, मस्त मस्त, एकच नंबर,
वा, खूप सुंदर आहे.
छान ना?
हो,
आणखीन
अजून काय सांगू याच्यात काय?
आणखी
हा थांबा, ये बघ, हे बघितलं तू?
ते याच्यामध्ये एक गिफ्ट आहे म्हणून सांगितलंय दादानी.
हे बघा सानू, काय असेल याच्यात?
चॉकलेट
चॉकलेट.
ओ हो, सानूचे फेवरेट सिल्क.
100%. वाव, चॉकलेट बघा किती मोठे.
हे वाले माझे फेवरेट आहे, म्हणजे
सानू खुश. आणि हे वाले
फेवरेट आहे.
सगळे हाय.
मम्माचे काजू वाले.
मम्माची काजू वाले
Thank you दादा.
chocolate पण बघा किती मोठे मोठे पाठवलेले आहेत दादानी.
आणि मला प्लेन.
याच्यात दाल आहे,
आणि याच्यामध्ये डाल आहे आणि दादानी सांगितलं का बोलते गिफ्ट आहे त्याच्यामध्ये.
ओपन करून चेक करा त्याच्यात. तर आपण याला कसं काढूया, एक बाउल आणा.
हा, एक मिनिट आणतो थांब. हा घे
तर चला आपण सर्वात पहिले बाउल मध्ये काढून बघूया याच्यात काय आहे.
डाल, चण्याची डाल. हो हो,
ओ सानू, वा
गिफ्ट बघा.
वाव,
क्यूट आहे, मला
वाव,
किती क्यूट, सुंदर.
आवडला. क्यूट आहे,
Thank you
आवडला?
सुंदर आहे,
सो मच दादा.
Thank you.
बघा ना, पण Idea बघा गिफ्ट पाठवायचे. मला पहिले आधी वाटलं की खरंच डालच आहे त्याच्यात.
डालीमध्ये.
हो ना, छान.
क्यूट आहे.
कारण we फास्टनी पाठवले दादानी, म्हणून दादानी थोडं मला वाटतं ते कोणी काढायला नको, घ्यायला नको, म्हणून तसा आयडिया करून पाठवलं असेल.
आणि हे पण मस्त आहे ना, पण याच्यामध्ये जरा सरप्राईज सारखा नवीन आयडिया.
हो ना, एक नवीन आयडिया बघा. तुम्हाला जर कोणाला सरप्राईज गिफ्ट द्यायचे, तुम्ही पण असं काहीतरी आयडिया करू शकता. किती एक्साइटमेंट लेवल वाढेल ना. अरे डाल आहे याच्यात, तर आतमध्ये काय बघितलं तर किती सुंदर पैंजण निघाली. तर चल सानू घालूया आता, पटकन घालून टाका.
आवडलं ना सानू? हा, पायल
घालूया आपण, कारण किती सुंदर आहे बघा ना, एकदम ट्रेंडिंग ना. वाव, बेस्ट.
छान, मस्त, किती छान वाटत आहे ना, मस्त वाटत आहे.
बघा ना चॉईस बघा दादांची आपले ना, कसली भारी.
हा,
वाव, चल आता चालू.
नजर नाही लागण्यासाठी हे पण आहे ना, नवज.
नजर कवच आहे. चल बघू, चाल बरोबर आहे. वाव, नाही सानू किती सुंदर वाटते.
छान, मस्त मस्त
नाही तो होईल ना, तू मोठी होणार आहे, बरोबर आहे.
मस्त आहे ना.
मस्त.
वाव. आणि मला पण पर्सनली बोलायचं तर दादानी पाठवलेला गिफ्ट एवढा आवडला ना, खरंच खूप छान वाटला.
हो ना, कारण तिला यूज होते बघा, आता तिने घातलाय, ते मोठी होऊसपर्यंत घालू शकते, इतकं सुंदर गिफ्ट आहे.
आणखीन
Thank you so much दादा.
thank you.
बघा ना किती भारी फील झाला. ऍक्च्युली दादांचा ना सरप्राईज द्यायचा प्लॅन होता सानूच्या बर्थडेला, पण दादांना मीटिंग आली म्हणून दादांनी सांगितलं की मला यायला नाही जमला, म्हणून दादांनी मग दुसऱ्या दिवशी गिफ्ट पाठवला.
हा, बड्डेच्या दिवशी यायचं होतं, मीटिंग आली अर्जंट. हा, वी फास्टने पाठवलं. आता स्नेहाच्या पायाचं जसं तुम्हाला आम्ही अपडेट सांगणार आहोत, तर अपडेट सांग.
हो, तर अपडेट डॉक्टरनी सांगितलं आहे की पहिलेपेक्षा बेटर आहे, प्लास्टर करायची गरज नाही. का माहीत आहे का, याला टिप असं काहीतरी डॉक्टर म्हणत आहे की टिप आहे म्हणजे बॅलन्स राहण्यासाठी, आणि जर प्लास्टर लावला ना की मला चालायला वगैरे खूप प्रॉब्लेम होणार आणि मग तो एक प्रकारे गप बसायला लागेल मला.
हा
आता याच्यासोबत मी थोडेफार घरातले झाडू बोला छोटे मोठे काम करू शकते आता.
हा हा.
आणि आता आफ्टर 2 वीक्स आपल्याला परत एक एक्सरे काढायचा आहे, त्याच्यानंतर मग एकदम ठीक होणार मी. तर आता ओके, म्हणजे पहिलेपेक्षा खूप ठीक आहे.
ओके ना. आणि औषधं पण नाही दिली ना काही?
आणि हा, आता काहीच मेडिसिन्स नाही. Thank you so much ज्यांनी पण मला कॉल करून जे काय सजेशन दिलाय, हे खा ते खा. आपले डॉक्टर ताई आहेत, आता त्यांचं नाव सुनंदा I think, चुकी पण होऊ शकते नावात, पण सुनंदाच आहे असं मला वाटतं.
हा,
तर ताईनी ना खूप चांगलं आपले सजेशन दिलाय, कॉल करून खूप सारे तुम्हाला सांगितलंय हे काय करायचंय काय नाही करायचं.
हो हो, बरोबर. हा,
Thank you so much. मी का बोलते माहिती आहे का, आता आम्ही सांगते तुम्हाला.
बोल.
तर बघा, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधूनच एक ताई आहेत, तर त्यांनी कमेंट केलेला की तू अश्विन सारखा बोलतोय की 1.5 लाख यूट्यूब फॅमिली आहे, तर तुझे
युट्यूब हा, तर हे 1.5 लाख कोण तुमच्या पाठीशी कोण नाही येणार, शेवटी घरातलेच येतील.
येणार नाही, तुझे घरातलेच येतील. तर आता मी सांगते बघा, माझी मम्मी येऊन गेली, ते काय आम्ही शूट केला नाही कारण आम्ही भरपूर हे होतं, मम्मी आली, बोलणं वगैरे खूप झाला.
बिझी होतो.
तर मम्मी भेटून गेली मला आणि इतर कोणीही आलं नाहीये म्हणजे आपल्या फॅमिलीतून. तर
पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जेव्हा आमची बिझनेसची गाडी गेली आमच्या हातात ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी, त्यावेळेस पण आम्हाला आमच्या युट्यूब फॅमिलीनीच आम्हाला कॉन्टॅक्ट, खूप कॉल्स केले.
खूप कॉल्स केलेले, एवढे कॉल्स, आणि आम्हाला समजवतात आणि पॉझिटिव्ह ठेवतात.
हा, जेव्हा रिक्षा नवीन घेतली तेव्हा पण आम्हाला आमच्या युट्यूब फॅमिलीनीच कॉन्टॅक्ट केला.
तर
सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे का, जे आम्ही सांगतोय ना तेच आमच्या पाठीशी राहणार ना. युट्यूब फॅमिली, युट्यूब फॅमिली दुसरा कोणच नाही.
आहेत आणि आहेत. आता तुम्ही बोला ना, युट्यूब फॅमिलीमधून एवढे कॉल करतात माझ्या पायाला जे.
अरे स्नेहाच्या पायाला एवढा लागला, एकाने पण फोन नाही केला घरात ना.
हो
सगळेजण व्हिडिओ बघतात, मग नंतर आपल्याला सांगतात की आम्ही व्हिडिओ नाही बघत, ये नाही, सगळा बघतात.
ठीक आहे ना, ठीक आहे, चालेल, काय नाही.
ठीक आहे यार, ही एज आहे, ही माणसाची एज.
बघा यांनी एवढं केलंय माझ्यासाठी की ते लाईफ टाईम आता बोलतात ना की माझ्या डोक्यात राहणार.
मग
बघा, आपले वाईट वेळ जे आपल्या सोबत असतात ना, तेच आपल्याला आठवण राहते, दुसरा काय नाही राहत.
पण खरं सांगायचं ना, हा बरोबर.
सुखात काय कोणीही येईल, आपण बाजूवाल्याला बोलणार ते पण येते, पण दुःखात आपण बोलतो ना, फॅमिली आपली खूप इम्पॉर्टंट असते. दुःखात त्यांचा काम करायला कोण नाही बोलवत, पण एक असते ना की फॅमिली आहे, दुःखात विचारायला पाहिजे. पण ते परत एक
आणि आता बघ, हे जे पायावर लागले का तुझं का आयुष्यभर थोडी लागणार आहे, बरं होणारच नाही.
ठीक होणार आहे 10 दिवसात मी.
आज माझे लागले, उद्या त्याचे लागणार, उद्या त्याचे, पण त्यांना पण आपली गरज लागणार आहे.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये काय ना काय फील होते, फील होणार, ते फील होणार.
तेव्हा आपल्याला पण विचारते, हा फील होणार का का नाही आले म्हणून.
कोण विचारणार पण नाही की तू का नाही आली, फक्त सांगणार की असा झालाय. पण ते जेव्हा आम्ही नाही झालं तेव्हा फील होणार त्या गोष्टी, तर मग ते रेडी राहणार त्याच्यासाठी. कारण कसं आहे, बदलत राहते टाइम.
सबका टाइम होता है, सबका टाइम होता है.
आज आपल्यावरती आहे आणि काही वाईट नाही आहे, मी सगळी गोष्टी करू शकते, बेस्ट आहे.
हा,
सगळ्यांचे ब्लेसिंग्स, आपले दादा मागे आहेत, माझी मम्मी आहे, आपली यूट्यूब फॅमिली, ज्यांनी ज्यांनी मला कॉल केला आणि ज्यांनी ज्यांनी मसाले घेतले, प्रत्येकाने माझी विचारलंय माझ्याबद्दल की वहिनी कशी आहे, काळजी घे.
अजून काय पाहिजे? हा हा, कशी आहे, काळजी घे.
अजून काय पाहिजे मला?
<chuckles>
ते एक ताई तर तेच मी बोलले, डॉक्टर ताई ते बोलले की स्नेहा माझ्याकडे येते का रेस्ट करायला, इतके प्रेमात बोलले.
आणखीन आपले एकदा आपण ना इथले म्हशाच्या जत्रेला गेलो तेव्हा तिकडे ताई सुषमा ताई, त्या ताईने पण सांगितलं का त्यांच्या फार्म हाऊस वरती आमच्या इथे या म्हणून, आराम करा इथे.
हा बरोबर या मग आता बघा ना, एवढा बोलतात. आता कोणी दोन शब्द प्रेमाने बोलले ना, ते खूप इम्पॉर्टंट असतात अशा वेळी. मी एवढंच बोलते की जेव्हा बोलतात ना की फॅमिली सोबत असते दुःखात, कोण कोणाचे नसते.
हा,
आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पण एकदा शेअर केलेला, कोण नसते, नवरा बायको असतात आणि आमची यूट्यूब फॅमिली आहे, ते आहे तर ती राहणार.
अरे यावेळेस पण शेअर करतोय. हम्म.
जे जे आहेत तर त्यांचं आम्ही नाव नेहमी घेणारच. आम्ही प्रत्येक वेळी लव्ह स्टोरीमध्ये पण शेअर केलं, जे आहे ते रिअल आहे.
हम्म.
असं कसं, असं नाही आहे की आमचंच फॅमिली आमचंच, असं किती लाखो लोक आहेत दुनियामध्ये की ज्यांची फॅमिली त्यांना अजिबात काहीच केअर करत नाही.
लाखो लोक आहेत. हा.
एक जीव लावला बोलतो ना आपण, अटॅचमेंट असते माणसांसोबत, ते नाहीये.
हम्म. खूप जण असे पण आपल्याला विचारतात, बोलतात आपल्याशी का तुमच्यासोबत कोणी नसता वेळी तुम्ही एवढे हॅप्पी राहताय.
राहतात. हो हो,
मग कारण आम्हाला माहिती आहे ना आमच्या मागे पुढे कोणाचं नाही, ते आम्हाला समजलंय.
आम्हाला ते समजलंय, आम्ही असे खूप दिवस काढलेले आहेत, ज्यामुळे आता आम्हाला ती गोष्टी फील झाली की आपण आपले आहोत, दुसरा कोणच नाहीये.
हा,
आपल्या दुःखात कोण नाहीये तर सुखात पण त्यांना एंट्री नाही करणार, हे आता ते परत बोलणार.
100% हे तुम्हाला कोरे कागदावरती लिहून देतो आज आम्ही.
बस, तर एवढंच आहे की आता मी रिकवर करते, आता मस्त पॉझिटिव्ह राहते.
अजून किती 14 दिवस ना, 14 दिवस सांगितले.
हां, एक 2 आठवडे बस, त्याच्यानंतर आपण जसं लाईफ होती आपली डे टू डे.
14 दिवसानंतर मला पण काही वाटलंच नाही का मी एवढी कामं केली घरामध्ये, निघून गेलं.
<laughs> हो, निघून गेला दिवस ना.
किती 10-12 दिवस झाले ना निघून, 12 दिवस झाले.
12 दिवस जास्त झाले आता, आता 13वा दिवस आज की झाली की अरे ठीक आहे, मी नाही करणार तर कोण करणार, यांना असं वाटलं.
मग मला वाटलं पण नाही तुम्हाला काय. हा मग.
आणि अजिबात न चिडता मला प्रॉपर केअर केली माझी. आणि डॉक्टर पण आज बोलले, अरे बोलते इतकं दुःख बोलते एवढं लवकर असं हे नव्हतं, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला असता ना तर आज आपण प्लास्टर केलाच असता, पण तुम्ही वाटते भरपूर काळजी घेतली होती.
हम्म. हा.
व्हिडिओ पण बघतात ते आपले, तर खूप बरं वाटलं की thank you.
<chuckles> हा.
मी ह्यांना पण thank you बोलते. आणि यूट्यूब फॅमिली जे जे मला विचारतात त्यांना मनापासून thank you, कारण खूप पॉझिटिव्ह केलं आहे त्यांनी मला.
हो.
ज्यांनी पण माझ्याशी कॉन्टॅक्ट केला, फोनवरती बोलले, खूप मोटिवेशनल आपल्याला एक करता ना एक प्रकारे, स्नेहा बरी होशील, आणि खरंच मी लवकर बरी होणार.
हा, आणि thank you so much, तुम्ही सर्वांनी एवढा आम्हाला सपोर्ट केला, एवढा प्रेम दिला, एवढा तुम्ही आशीर्वाद देताय.
हो हो
आम्ही दुःखामध्ये असलो तर आम्हाला मोटिवेट करताय तुम्ही. खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.
तर सोमवारी आमचा असतोय उपवास. तर आज ना मी बनवतोय दाल खिचडी बोलतोय. तर आज ना मी बनवतोय sabudana khichdi.